भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. उपस्थित प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सर्व मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, मित्र, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पिंपरी-चिंचवड शहराच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या या प्रभाग क्रमांक सव्वीसच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित या प्रभागाचे आणि प्रभागाचेच नव्हे तर शहराचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मित्र माननीय सचिनजी साठे, त्याचप्रमाणे या प्रभागाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट विनायक गायकवाड, त्याचप्रमाणे स्नेहलता कलाटे, आरतीताई चोंदे. आज ज्या पद्धतीने आपण या वाकड गावातून ग्रामदैवताच्या ठिकाणी मस्तक नतमस्तक होऊन आपण कसपटे असतील, कलाटे असतील, सर्व गावकरी मंडळी असतील, त्याचबरोबर इथे वास्तव्याला असणारे सर्व आमचे रहिवासी ज्यांनी गेली दहा वर्षापासून मग आपले चौथे उमेदवार संदीप अण्णा कसपटे असतील, विनायक दादा असतील, आरतीताई असतील आणि आत्ता नवीन आपल्या उमेदवार झालेल्या स्नेहलता कलाटे असतील, यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आणि निश्चितच आजची ही, ही तुमची प्रचाराचे शुभारंभ पाहता विरोधकांना नक्कीच धडकी भरलेली असेल. आणि ज्या पद्धतीने आत्तापर्यंत तुम्ही स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप असतील, भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेला आहात आणि या पुढील काळातही तुम्ही खंबीरपणे निश्चितच उभे राहणार आहात. आज आपण पाहिलं की मागील नऊ वर्षामध्ये तसा कार्यकाल पाच वर्षाचा होता, परंतु निवडणुका लांबल्यामुळे आणखीच चार वर्ष या सर्व नगरसेवकांना मिळाली आणि त्या नगरसेवकांनी आप-, जनतेची सेवा केली आणि जनतेची सेवा करत असताना मग पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, वाहतुकी असेल, अ, आरोग्याचा असेल, ते सोडवण्याचा, अ, आटोकाट प्रयत्न केलेला आहे. पण वाढतं शहरीकरण पाहता जे काही नवीन अडचणी, नवीन प्रश्न निर्माण होतात त्याच्यावरही मात करण्याचा आम्ही सर्व कार्यकर्ते या पुढील काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. आपण पाहिलं असेल मागीच मा-, मागील महिन्यामध्ये पाण्याच्या टाकीचं उद्घाटन करून आम्ही जी पाण्याची समस्या जी प्रभाग सव्वीस असेल, वाकड परिसर असेल, या परिसराला भेडसावत होती ती दूर करण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. आणि निश्चितच आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार आल्यानंतर जो जो बदल झालेला आहे आणि त्यांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे दोन हजार सत्तेचाळीसला विकसित भारत घडवण्याचा, आत्मनिर्भर भारत घडवण्याचा, त्याला साथ दिली आहे ते आपल्या राज्याचे कणखर नेतृत्व आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ यांनी त्यांना त्यांच्या हाकेला साथ देऊन महाराष्ट्र आता थांबणार नाही या उक्तीप्रमाणे आपण सगळेजण या येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं पंधरा तारखेला आपण सर्वांनी तो महाराष्ट्र न थांबण्यासाठी, विकसित भारत घडवण्यासाठी येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून या चारही उमेदवारांना, त्याच्यामध्ये संदीप अण्णा कसपटे असतील, आमचे विनायक, अ, गायकवाड असतील, स्नेहलता कलाटे असतील आणि आरतीताई चोंदे असतील, या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशीच मी आपल्या सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना, नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. सचिन भाऊंनी सांगितलं की खरोखर सचिन भाऊ आता तुम्ही भाजपमय झालात.
कारण भाजपचं ब्रीदच आहे, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि मग स्वतः. या उक्तीप्रमाणे मोठं मन करून सचिन भाऊंनी आम्हाला जो पाठिंबा दिलाय, खरोखरच आज मोठे भाऊ म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेला आहात. आणि मी आम जनतेच्या समोर शब्द देतो की शंभर टक्के स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप असतील, भारतीय जनता पार्टी असेल, ही कधीही तुम्हाला एकट्याला सोडणार नाही. तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. आणि आम्ही लक्ष्मण भाऊंनी काही जे काही तुमच्याकडे दूरदृष्टी पाहिलेली आहे, तुमच्यामधलं नेतृत्व पाहिलेलं आहे, ते गुण पाहूनच तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा आग्रह केला आणि तुम्ही एकनिष्ठ आहात. तुम्ही ज्या पक्षात होतात सत्तावीस अठ्ठावीस वर्ष तुम्ही एकनिष्ठ राहिलात, इथंही एकनिष्ठ राहिलात आणि तुम्ही तुमची एकनिष्ठता सिद्ध करून दाखवलेली आहे. त्याबद्दल खरोखरच तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि ज्या ज्या उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जो पाठिंबा दिला त्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि भारतीय जनता पार्टी हे युतीमध्ये म्हणजे आर पी I Athawale गटाबरोबर आपण निवडणूक लढवत आहोत. आर पी आयच्याही काय सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचंही मी मनापासून अभिनंदन, स्वागत, कौतुक करतो. आणि निश्चितच पिंपरी-चिंचवड शहरामध्ये जो काही नारा दिलेला आहे आपण, आपकी बार सौ पारचा नारा, तो शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या शहरीकरणाच्या बाबत ज्या काही आता जे नवीन प्रश्न निर्माण झालेले आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम हे चारही आपले नगरसेवक खंबीरपणे करतील असंच मी तुम्हाला सर्व जनतेला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि आज ग्रामदैवताला नतमस्तक होऊन या प्रचार समारंभाचा शुभारंभ झाला असं मी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.